नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. मात्र आता मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या कथानकाने प्रेक्षक चांगलेच चिडले आहेत. मात्र मालिकेमध्ये एक नवीन कथानक दाखवण्यात येत आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेत ऐश्वर्याच्या वडिलांना तुरुंगात टाकण्यात आलंय. ऐश्वर्याने स्वतःला वाचवण्यासाठी वडिलांचा वापर केला. ऐश्वर्याला जानकीला काहीही करून हरवायचं असतं. आता तिने तिच्या नंदेला आणि जान्हवीला फसवण्यासाठी जाळ टाकलंय, तर दुसरीकडे ती छोट्याशा ओवीला क्यूट बनवून फसवते. बाहुला बनवून ती ओवीला त्यांची फाईल आणायला सांगते. त्याचा नवीन प्रोमो आता व्हायरल होत आहे. हाच प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, काय फालतूगिरी आहे, कशाला लहान मुलीला त्यात ओढताय. दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, फालतूपणाचा कळस, शिकलेले बिनडोक दिग्दर्शक आणि लेखक गांजा फुकून काम करतात का, मूर्ख कुठले. आणखी एकाने लिहिलं, या मालिकेत कधीच काही चांगलं दाखवत नाहीत. एकाने लिहिलं, विखे पाटलांची मुलगी, काहीच संस्कार नाहीत, कधीही काहीही चांगलं हे लोक दाखवत नाही. दोन्ही सुना यांच्या एम बी ए आहेत आणि काय काय करता बघा. अशा कमेंट्स मालिकेच्या प्रोमोवरती केल्या आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.